नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri recipeमध्ये. तर आज मी तुम्हाला गव्हाची लापशी झटपट कुकरमध्ये कशी करायची व खायलाही खूप छान अशी लागते. तर चला तर मग आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी गव्हाची लापशी ही गिरणीवरती दळून घेतलेली आहे. तुम्हाला जर विकत आणायची असेल तर आणू शकता. त्यानंतर छानपैकी असे तूप टाकून तिला मंद गॅसवरती छान अशी भाजून घ्यायची, म्हणजे आपली लापशी अजिबात कच्चट लागत नाही. व अशा प्रकारे पहा, मी आता लापशी भाजून म्हणजेच गहू बारीक केलेले गहू भाजून घेतलेले आहेत. कुकरमध्ये मी दोन ते तीन चमचे तूप टाकत आहे. तुम तूप तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे ड्रायफ्रूटमध्ये मी काजू, बदाम, मनुके, पिस्ता व या भोपळ्याच्या बिया आहेत ते घेतलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट घेऊ शकता. तर हे छान आधी मनुके छान असे मी तुपामध्ये तळून घेणार आहे. तुम्हाला जर तूप खायचे नसेल तर तुम्ही ते तेल वापरले तरीही चालू शकते, पण तुपामध्ये जर केली तर खूप छान अशी आपली गव्हाची लापशी होते. तर पहा, इथे मी आता ड्रायफ्रूट छान असे भाजून घेणार आहोत व ही गव्हाची भाजलेली लापशी यामध्ये टाकून छानपैकी असे त्याला मिक्स करून घेणार आहोत. अगदी झटपट होते व खूप खाण्यासाठी भारी व टेस्टी असे लागते. तर मी तरी सकाळच्या नाश्त्यासाठी बनवलेली होते. पहा, त्यानंतर यामध्ये वेलची पावडर एक अर्धा चमचा घातलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर यामध्ये एक वाटी मी बारीक असा गूळ चिरून घातलेला होता व अर् एक चार चमचे साखर घातलेली होती. साखर का घालायची तर गूळ थोडासा आंबूस लागतो व साखरेमुळे आपली चव मेंटेन राहते व गोडवाही येतो व फक्त गूळच घातला तर आपली लापशी थोडीशी आंबट लागते, त्यामुळे साखर घातली म्हणजे गोड अशी लागते. तुम्ही साखरेचे व याचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर एक तांब्या मग इथे मी पाणी उकळून घेतलेलं होतं. गरम पाणी टाकले म्हणजे आपल्या लापशीची चवही बदलत नाही व लापशी पटकन शिजते व कुकर कुकरला तर खूपच पटकन अशी शिजते. तर पहा, इथे मी एक तांब्या ओतलेला आहे, पण जेवढी आपली लापशी आहे त्याच्या एक बोटभर वरती घ्यायची, कारण ला गव्हाची लापशी आहे तर गहू शिजायला पाणी खूप जास्त असं घेतं, तर थोडे जास्तच पाणी ओतायचे. त्यानंतर मी कुकरच्या दोन ते तीन शिट्ट्या किंवा मग चार काढल्या तरीही चालू शकते. पहा, तयार कुकर थंड झाल्यानंतर पहा तयार झालेली आपली मस्त गरमागरम अशी छान अशी लापशी एकदम छान अशी शिजलेली आहे. पहा कशी झालेली आहे ते. त्यानंतर यावरती गरमागरम लापशीवरती तूप टाकून खाण्याची काही मजा औरच असते. तुम्हाला ही लापशी आवडते की नाही ते कमेंट करून नक्की सांगा व ही माझी रेसिपी कशी झाली तेही मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग आता भेटूया आपण छान अशा नवनवीन रेसिपीबरोबर. तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.